हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे रविवार, तर रविवारची दुकानाला सुट्टी पण असते, त्यामुळं काम थोडंसं लेटच होतं. आणि स्त्रीचं पण ॲडमिशन घेतले स्कूलमध्ये, त्यामुळे त्याला शनिवार आणि रविवार अशा 2 दिवस सुट्ट्या होत्या. तर रविवार म्हणल्यानंतर मी जरा थोडंसं लेटच करते सगळं काम. तर इथं माझी कणिक मळून झाली होती आणि नाश्त्याची भांडी इथं मी घासून ठेवली होती, तर ती लावत होती. नाश्त्यामध्ये काय फक्त कॉफीच बनवली होती, बाकीचं काय नव्हतं बनवलं, कारण संडे असला की मी जास्त काही नाश्ता वगैरे करत बसत नाही, कारण स्वयंपाकच बनवते डायरेक्ट. तर चपात्याला कणिक मळून ठेवली होती आणि आता भाजी तर काय कालची भाजी एक शिल्लक होती रात्रीची, कारण रात्री त्यांनी पार्सल आणलं होतं चिकनचं, त्यामुळं त्यांनी चिकन खाल्लं आणि मग मी फक्त मी एकटीनंच रात्रीची भाजी खाल्ली होती. तर हे एवढी उरलेली आहे बघा. तर आता काय भाजी वगैरे बनवणार नाही, फक्त चपात्याच बनवणार आहे. आणि रात्रीचा भात पण थोडासा शिल्लक राहिलेला आहे, तर त्यामुळे काय बाकीचं काय जास्त करत बसत नाही. आणि हे बघा, हे मैद्याचं पॉकेट फ्री भेटलेलं आहे आट्यावरती. फॉर्च्युनरचं पॅकेट आणलं होतं 10 किलोचं, तर त्याच्यावरती अर्धा किलो मैदा फ्री भेटला आहे.
काय करते पिल्लू? कपड्यांच्या घड्या घालतं पिल्लू? कपड्यांच्या घड्या घालतं पिल्लू? पिल्लू काय घालतंय? हाय हाय म्हणतो पिल्लू. बर हॅलो कर, हॅलो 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 कर ग, हॅलो कर की.
तर इथं चाललं होतं उर्वीचं खेळायचं आणि तिला हाय हॅलो कर म्हणत होती, तर ती करत होती. तर वरून कपडे आणली होती कालची, तर ते घड्याच घालून ठेवत होते. तर ते बाकीचं सगळं झालं, स्वयंपाक पण आवरून घेतला होता आणि नंतर मग हे पीठ आणलेलं होतं. आणि ह्याच्या चपात्या पण चांगल्या होत्या, तशा मऊ राहतात, तर मग त्यासाठी मग हेच आणलं. अगोदर आशीर्वादचं आणत होतो. तर हे बकेट काय अगोदर घासलं नव्हतं, त्यामुळं त्याच्यामधलं जे अगोदरचं पीठ होतं ते सगळं संपवलं आणि बकेट घासून ठेवलं होतं रात्रीच. आणि हा एक गोष्ट म्हणजे जर चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर त्यांना खूप खूप महत्त्वाचा असतो. आणि प्लीज व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा प्लीज नक्की कमेंट आता हे जे पीठ आहे ते हे सगळं भरून ठेवते आणि नंतर बाकीची खूप कामं आहेत, कपडे वगैरे वाळत घालायचे आहेत, नंतर स्टोरी एडिटिंग करायची आहे.
तर चला
आणि तुम्हाला तर माहितीच असेल एडिटिंगला किती टाईम लागतो आणि त्यात मला व्लॉगिंगचं एडिटिंग करायचं आणि स्टोरी एडिटिंग करायचं, त्यामुळं वेळेचं म्हणजे वेळच पुरत नाही असं होतं आहे. आणि आज संडे असल्यामुळं थोडंसं जरी कामाला लेट झाला की मग बाकीचं सगळं काम सगळं लेट होतंय.
हॅलो नमस्कार, मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज दिवसभर म्हणजे दिवसभराचं काम वगैरे झालं आणि आज दुकानाला 4 वाजेपर्यंत दुकान चालू होतं. तर त्यानंतर सगळेजण घरी आले आणि काम वगैरे होतं भरपूर. कलर द्यायचा थोडा राहिला होता एका रूममध्ये, तर तो पण दिला. नंतर चहा वगैरे झाला. नंतर काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण साफसफाई पण सगळी केली करायची होती. संध्याकाळचं तसं घर पुसून वगैरे घ्यायचं ना, कलर वगैरे सांडल्यामुळं ते सगळं स्वच्छ केलं. आणि स्वयंपाक बनवणार नाही, फक्त सांगितले पार्सल आणायला, नूडल्स वगैरे असं काहीतरी म्हणलं खायचं. आणि मसाले भात फक्त बनवणार आहे. तर भांडी पण थोडीशी राहिलेत आता. आणि आजचा दिवस कसा गेला काही समजलंच नाही. दुपारी काही आराम वगैरे पण नव्हता केला. तर चला बाकीचं काम वगैरे आवरून घेते, मसाला भात फक्त बनवणार आहे.
तर अर्ध्या साईडचा कलर द्यायचा राहिला होता. तर 2-4 दिवस झालं सुट्टी असल्यामुळं नंतर मूड आला नव्हता कलर द्यायला. मग म्हटलं डायरेक्ट आता देऊनच घ्या, कारण नंतर एकदा राहिलं की तसंच राहते, परत करू वाटत नाही. आणि त्यात 2-4 दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळं काही त्याला टाईमच भेटला नव्हता. तसाच आज द्यायचा उद्या द्यायचा करून राहिला होता कलर, तर तो सुद्धा देऊन घेतला दुकानातून आल्यानंतर. आणखीन एक गोष्ट म्हणजे आमच्या घरी येणार आहेत आमच्या जाऊबाई आणि त्यांची मुलगी. तर सुट्टी लागलेली आहे तिला, आता तिची एक्झाम झालेली आहे, तर ती इकडे येणार आहे सुट्टीसाठी. तर आम्ही खूप एन्जॉय वगैरे करणार आहे आता. आणि श्री आणि उर्वीसुद्धा खूप खुश होतील आल्यानंतर, त्यांची दीदी येणार आहे मोठी. तर सो बाकीचं सगळं आवरून झालं आणि त्यानंतर म्हणजे इथं माझी तयारी चालली होती मसाले भाताची. आणि जास्त काही भूक वगैरे नव्हती कोणाला, कारण दुकानातून आल्यानंतर जेवण झालं होतं, त्यामुळं काय संध्याकाळी एवढी काही भूक नव्हती. त्यामुळं मग म्हटलं फक्त मसाले भातच बनवायचा. तर तुम्ही म्हणणार काय मसाले भात मसाले भात, तर खरंच आम्हाला मसाले भात खूप आवडतो. त्यामुळं आम्ही ज्या दिवशी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो त्या दिवशी फक्त मसाले भातच बनवतो, कारण सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळं मग काय वाटत नाही फक्त मसाले भात खायला. तर आता बघू, पार्सल तर आणायला सांगितलं आहे, पण पार्सल खाल्ल्यानंतर नूडल्स वगैरे खाल्ल्यानंतर काही जास्त एवढी भूकच लागत नाही, म्हणजे पोटच भरते तेवढ्यानं. आणि बघू आता आणल्यानंतर, पण तरी पण म्हणलं अगोदर तयारी करून ठेवायची सगळी. आलं की मग भूक असली तर बनवायचा भात, मसाले भात नंतर, आणि नसली तर मग काय एवढं. तरी पण कन्फ्यूजच होते मी, बनवू की नको, बनवू की नको. पण परत म्हणलं अजून भूक असली तर नंतर करायला अजून एवढं सगळं चिरायला वेळ जाणारच, त्यापेक्षा मग अगोदरच चिरून ठेवलेलं बरं म्हणलं. कारण जर नाही बनवायचा म्हणलं तर हे सगळं फ्रीजमध्ये ठेवणार, त्यामध्ये पाणी ओतून, म्हणजे बटाटा पण काही खराब होणार नाही त्यामध्ये पाणी ओतून जरी ठेवलं तरी, कारण हे असं ठेवलं तर ते काळं पडतं, त्यामुळं मग टोमॅटो आणि बटाटं सगळं पाणी ओतून मग आहे असंच ठेवणार आहे. तर चला चिरून तर तयारी झालेली आहे माझी.
तर इथं
माझी सगळी तयारी करून झालेली आहे. आणि आता टोमॅटो पण राहिला होता तो सुद्धा चिरून ठेवलेला आहे आणि तो एक आता छोट्या पातेल्यामध्ये काढून ठेवते. आणि बाकीचे जे बटाट्याची साल वगैरे होती, कांद्याचे टरफल वगैरे, ते सुद्धा मी कचऱ्यामध्ये टाकून दिलं. आणि आता हे जे मटर आहेत हे बघा मी असं सोलून एकदमच असं डब्यामध्ये एका भरून ठेवते, कारण की शेंगा जर आपण आहे अशा ठेवल्या की आणून जास्त दिवस राहत नाहीत, कारण त्या 4-5 दिवसानंतर लगेच खराब व्हायला लागतात वरून. आतून एवढं काही जास्त होत नाही, आतून चांगलेच असतात, पण वरून जरा लगेच खराब व्हायला लागतात. त्यामुळे मग मी अशा डब्यामध्ये भरून ठेवते. आणि ह्या शेंगा आणून जवळजवळ 8-10 दिवस झाले असतील, पण त्या आहे अशाच आहेत. बघा किती फ्रेश आहेत आणि सारखं त्याला असं उघडून झाकण थोडंसं हे करायचं, त्यामुळं मग जास्त काही खराब होत नाहीत लगेच. तर बघा तोपर्यंत आमचं आलेलं आहे पार्सल इथं. त्यांना माहीतच नव्हतं की इथं माझा कॅमेरा चालू आहे, तर त्यांनी डायरेक्ट त्याच्यासमोर येऊन तिथं ठेवलं आणि नंतर वळून बघते तर कॅमेरा चालू आहे. तर या सर्वांनी नूडल्स खायला, तर 2 पार्सल नूडल्सचे होते आणि बाकीचे बर्गर होते, 4 बर्गर आणले होते चौघांसाठी. तर या सर्वांनी खायला. तर चला आता पटपट खाऊन घेतो आणि नंतर बघणार आहे आता भूक किती आहे की नाही, त्यावरून मग ठरवणार आहे मसाले भात करायचा की नाही. तर आमचं नूडल्स वगैरे खाऊन झालं आणि त्यानंतर म्हणजे आता विचारलं सगळ्यांना भूक कुणाला आहे का जास्त, तर नव्हती कुणाला भूक, त्यामुळं मग सगळं ठेवलं फ्रीजमध्ये ठेवलं आहे असं. आणि नंतर जी भाजी वगैरे आणली होती तर ती सगळी फ्रीजमध्ये आता ठेवणार आहे. आणि हे तांदळाचं 10 किलोचं आम्ही आणलं होतं, तर ते ठेवायला काही जागा नव्हती, तर हे जे बकेट होती तर ही कलरसाठी घेतली होती, कलर बनवायसाठी. मग ती आज झाली होती रिकामी, तर ते सगळी स्वच्छ धुवून ठेवली आणि त्यानंतर चांगली सुकवून ठेवली आणि त्यानंतर मग त्यामध्ये ते आहे अशीच बॅग ठेवली तांदळाची. तर त्यानंतर मग ही जी भाजी होती तर कोथिंबीर फक्त म्हटलं नीट करून ठेवायची, कारण जर धुवून ठेवली ना नंतर मग ते लगेच असं सुकत नाही आणि ते वल्ली वल्ली राहिली की मग नंतर खराब होऊन जाते. तर त्यापेक्षा मग मी आहे असेच ठेवती आणि ज्यावेळेस लागेल ना त्यावेळेस मग ती धुवूनच घेते, कारण मग नंतर आहे अशी ठेवली की पूर्ण त्याची पानं खराब होते. आणि ही कोथिंबीर अशी बघा किती अशी मोठी पेंडी आहे आणि ही देशी कोथिंबीर नाही आणि याचा वास पण येत नाही, तर इकडे देशी कोथिंबीर भेटत पण नाही आहे तशी. तर असं म्हणलं तरी पण आम्ही आणतो, कारण कढीपत्ता वगैरे पण इथं भेटत नाही, त्यामुळं मग कोथिंबीर जरी घातली तरी चालतं. तर सगळ्या भाजीमध्ये मी तरी कोथिंबीर वगैरे टाकते आणि एवढी कोथिंबीर नंतर आणायची आणि खराब पण करून टाकून देऊन चालत नाही. मग मी एकदमच मसाला वगैरे करून ठेवते आणि थोडीफार ठेवते अशी भाजीमध्ये पोहेमध्ये वगैरे घालायसाठी. तर हा डबा मी अगोदर धुवून ठेवला होता, तर आता या डब्यामध्ये सगळं कोथिंबीर भरणार आहे. तर एवढी सगळी कोथिंबीर मला वाटलं अगोदर बसते की नाही डब्यामध्ये, पण तरी पण बसवली तशीच.
तर त्यानंतर सगळी भाजी वगैरे नीट करून झाली आणि ही थोडीशी भांडी होती तर ती पण मी संध्याकाळीच घासून ठेवते, कारण आपल्याला माहीतच आहे की खरकटी भांडी वगैरे संध्याकाळी ठेवू नयेत घरामध्ये, कारण लक्ष्मी नाराज होते. तर चला मग मी सगळं माझं आवरून घेते आणि मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करणार आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.